नमस्कार आहे मित्रांनो. तर तुम्ही म्हणत असाल दादाची व्हिडिओ काय येईना, दादा काय कोमा फिमात गेला की कुठं गेला? दादा इथंच आहे जाग्यावरती. दादा कोमात जाणार नाही एवढ्या लवकर. दादा दुसऱ्यांना दहा जणांना कोमात टाकेल पण स्वतः जाणार नाही. जरासा कसा आहे व्हिडिओ काय आहे ना माहिती आहे काय की जरासं कामाचं लोड जरा का नाही माझ्यावरती जास्त चालू आहे जरा अं, या दोन चार दिवसात. तुला कामाचं लोड म्हणलं की लय हसू आला रे. काम म्हणजे आपलं काम हे जरासं कामाला दिवसा जरा लोड असतोय, तो माणूस लय जरा बडबड आहे. तो मोबाईलचा साधा कॉलवरती बोलायचं म्हटलं तरी पण चोरून लपून बोलावं लागतंय, तसं आहे. त्या मोबाईलमध्ये अं, म्हणतात ते कामाच्या वेळेस काय तुम्ही असं मोबाईलचा मध्ये मोबाईलमध्ये बघत बसलाय असं म्हणतात की मग त्यामुळं कसं आपल्याला ते पण चांगलं पण नाही वाटत किंवा आपण एखाद्याच पैसे घेताव आणि मग तिथं व्यवस्थित काम नाही केलं की ते चांगलं आहे काय मग नाही. त्यामुळं जरा चालू आहे. आणि हे बघा जांभळाची शेती आहे. जांभळ जांभूळ जांभूळ राय जांभळं, हां ते मोठमोठाले जांभळं नसतात काय, जांभळा हो जांभळं, हम्म, ते त्याची शेती आहे. आणि इकडं आहे आंब्याची. आमचं काम होतं शेततळं तयार करत होतो, लय मोठं एक एकरचं शेततळं होतं. तर ते त्यावरती जो काही पेपर असतोय काय ते हे असला असला हे ह्या बघा हे छोटं तळाव आहे शेततळाव, याचं नाही का ते पेपर असं तसं पेपर ओढायचं होतं. एक एकराचं तळ आहे ते, ते म्हणजे एक एकर राहण्यात. आणि इकडं बघा प पपईचं झाड आहे, ते तिथं पपई दिसतं काय? दिसत नसेल. बरं दिसत नसेल तर काय करू आता, अंधार ते उजेड पडतोय असा फ्लॅश पडतोय कॅमेऱ्यावरती, मग त्यामुळं की नाही जरासं मी शांत आहे, नाही तर व्हिडिओ आणि बंद आणि मी ए छे छे कधीच नाही बंद फिंद. तुम्हाला वाटत असेल यांना वाईटी सोडली की काय, नाही सोडत र माझ्या काळजाच्या तुकड्यांनो, काय सोडत नाही असतंय. आता काय करावं, जसं वेळ आलाय तसा काढावा लागतोय. आता जमत नव्हतं व्हिडिओ बनवायला, नाही बनवला. आता सव्वा पाच वाजल्यात, सुट्टी झाली आहे, आता निघायचंय. आंब्याची झाडं बघा आता हे मस्तपैकी मोठाले होणार आणि याच्यावरती मोठमोठे आंबे लागणार. आणि मग ते मामा जो काही शेतकरी मामा तो विकणार, म्हणजे एक एक नाही नेऊन विकत, व्यापाऱ्याला देऊन टाकतात असे बागच्या बाग. मग ते उतरवून येत असतात, उतरवून म्हणजे तोडून, हा असे तोडायचे, हा ते असतंय. हे त्यांचं शेड आहे असं बनवलेलं. सगळ्या पेरण्या वगैरे चालूच आहेत जिकडं तिकडं. अं, पावसानं जरासा उघड दिलाय ना, थांबलाय थोडासा, मग त्यात पेरण्या चालू आहेत. आणि हे बघा तुम्हाला एक आयुर्वेदिक औषध सांगतो.
कुठं गेला? हां, हे बघा, हे आहे मित्रांनो दगडी पाला. दिसायला काय नीट. मध्ये फोन आलता की त्या कटपणा होईना. अरे हो की कट झाला कट. हां, तर ह्या आहे दगडी पाला. दिसता हे पाला नीट बघून घ्या. कधी जर तुम्हाला समजा बाय चान्स लागू नये म्हणा, पण लागलंच, ठेच लागली किंवा काय तर उग पायाला लागलं, कुठं हाताला लागलं, तर या पाल्याचा का नाही रस लावायचा जखमेवरती. याला असं चोळायचं आणि समजा यात थोडंसं पाणी टाकलं का एक दोन थेंब, लगेच रस चांगला असा तयार होतोय. आणि समजा जर पाणी नसेलच, आता मला सांगा, आता मला सांगा तुम्ही पाणी नसेलच त्यावेळेस तुम्ही काय करणार? त्यावेळेस काय करायचं माहिती आहे? आ थोडासा थुंका थुकून द्यायचा, चोळायचा पार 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 आणि मस्त रस लावायचा त्याचा, जखम लवकरात लवकर बरी. हां, आयुर्वेदिक असे सांगत जाऊ काय तुम्हाला कोणत्या गोष्टीचं आयुर्वेदिक औषध पाहिजे ते सांगा, मी सांगतो कोणता काय करायचं उपाय. चला, चांगलं वाटलं बरं काय आज दोन चार दिवसाच्या नंतर व्हिडिओ बनवून. आणि ते आपले कॉमेडीचे व्हिडिओ आवराशू क्युराशू पिवराचू आमाचू का वाकाची का ते येतच राहणार. जरासं दम काढा. चला मग घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा.